आपण एक नवीन चॅनल चालू करत आहोत आणि त्या चॅनलचं नाव काय आहे? फार खतरनाक नाव आहे राव, आयजिच्या जीवावर बायजी उदार, सासूच्या फोटोवर जावाई सुभेदार, हे त्या चॅनलचं नाव आहे. म्हणून मी काय म्हणतो, एक सुंदर रचना आहे.
Created with free version for non-commercial use.
एकाचा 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 दोष नाही एकाचा, घात केला या परदेशानी या प्रेमळ नात्याचा, घात केला या देव या प्रेमळ नात्याचा, घात केला या भडव्यांनी या प्रेमळ नात्याचा. आयजिच्या जीवावर बायजी उदार, सासूच्या फोटोवर जावाई सुभेदार. Gayak Dange (lasina) नवीन चॅनल आपलं चालू चालू होणार आहे राव. वेळ प्रसंगी कोणी, अरे वेळ प्रसंगी कोणी येथे कर्तव्याला कोणी जागत नाही. वेळ प्रसंगी कोणी कर्तव्याला येथे कोणी जागत नाही. एक दुसऱ्याची गरज भागेल असं कोणी वागत नाही. जीवनामध्ये मरण नको, अरे जीवनामध्ये मरण नको असं देवाला कोणी मागत नाही.
Created with free version for non-commercial use.
गायक डांगेला खेटल्याशिवाय ये ऐरे गैरे नथू खैरे या परदेशाचं बिलकुलच काही भागत नाही. म्हणून मी काय म्हणतो, एकाचा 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 दोष नाही एकाचा, घात केला या परदेशानी या प्रेमळ नात्याचा, घात केला या परदेशानी या प्रेमळ नात्याचा. एकाचा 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 दोष नाही एकाचा. अहो माणसं तशी आहेत राव, येड्याची जत्रा आणि कारभारी सतरा. म्हणून मी काय म्हणतो, आईजीच्या जीवावर बाईजी उदार, सासूच्या फोटोवर जावाई सुभेदार. अरे एकाचा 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 दोष नाही एकाचा, घात केला या परदेशानी या प्रेमळ नात्याचा, घात केला या घात केला या परदेशानी या प्रेमळ नात्याचा.
Created with free version for non-commercial use.
कारण कारण याचा पाटा याचा पाटा तर त्याच्यावर माझा वरवंटा आहे. कारण याचा पाटा तर त्यावर माझा वरवंटा आहे. याची गोटी तर माझा बल्ला बंटा आहे. आज माझ्याशी जरी याचा तंटा आहे, अरे आज माझ्याशी जरी याचा तंटा आहे, त्याच्या हातात शेवटी माझा घंटा आहे. म्हणून मी म्हणतो, अरे एकाचा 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 दोष नाही एकाचा, घात केला या परदेशानी प्रेमळ नात्याचा. घात केला या घात केला या घात केला या परदेशानी या प्रेमळ नात्याचा. एकाचा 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 दोष नाही एकाचा एकाचा एकाचा.
Created with free version for non-commercial use.
घात केला या परदेशानी या प्रेमळ नात्याचा. अरे ना समज ना समज गुंगा बहिरा मी अंधा आहे. अरे ना समज गुंगा बहिरा मी अंधा आहे. Gayak Dange एक कलदार बंदा आहे. क्यों कि टायगर अभी जॉब द्यायला जिंदा आहे. म्हणून म्हणतो एकाचा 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 दोष नाही एकाचा. घात केला या घात केला या परदेशानी या प्रेमळ नात्याचा. घात केला या परदेशानी या प्रेमळ नात्याचा. एकाचा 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 घात केला या परदेशानी या प्रेमळ नात्याचा.
Created with free version for non-commercial use.
अरे लागलेला डाग लागलेला डाग घास घासून कधी जाईल का? अरे लागलेला डाग घास घासून कधी जाईल का? काय म्हणतोय मी Gayak Dange, हे आपला चॅनल आहे आयजिच्या जीवावर बायजी उधार, सासूच्या फोटोवर जावाई सुभेदार. म्हणून मी काय म्हणतो, लागलेला डाग कधी घास घासून जाईल का? अरे सतरा संस्कारात फिरलेला एका विचारात राहील का? अरे लागलेला डाग घास घासून कधी जाईल का? सतरा संस्कारात फिरलेला तू परदेशा एका विचारात राहील का? दुसऱ्याच्या प्रॉपर्टीवर नजर ठेवणारा, अरे दुसऱ्याच्या प्रॉपर्टीवर नजर ठेवणारा जीवनात कधी सुखी राहील का? म्हणूनच म्हणतोय राव मी, एकाचा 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 घात केला या घात केला या परदेशानी या प्रेमळ नात्याचा.
Created with free version for non-commercial use.
घात केला या घात केला या परदेशानी अहो प्रेमळ नात्याचा. सामना माझ्याशी आहे. आपल्या चॅनलचं नावच लय भारी आहे राव, आयजिच्या जीवावर बायजी उदार, सासूच्या फोटोवर जावाई सुभेदार. चला ठीक आहे, रामकृष्ण हरी. आता हे नवीन समाज प्रबोधन आपण चालू करणार आहे, नवीन चॅनल खोलणार आहे. हा ठीक आहे ठीक आहे.